नमस्ते, विश्वेश झपके. मी आज इथं खारवटवाडी या माझ्या हक्काच्या आणि घरातल्या प्रभागामध्ये आलेलो आहे. कारण काय की जसं माहिती आहे की माझे वडील प्रबुद्धचंद्र झपके आणि या घरातले किंवा या खारवटवाडीतले एक जुनं नाव भीमराव सुरवसे हे अगदी जीवस्य कंठस्थ मित्र होते आणि आम्ही या प्रभागामध्ये नेहमीच म्हणजे सरांना मानणारा असू दे भीमा काकांमुळं, आणि मी या घरामध्ये अगदी लहानपणापासून नेहमी येत आहे, येत होतो. मधल्या काही शैक्षणिक आणि याच्यामुळे माझा थोडासा कनेक्ट तुटला होता, पण तरीसुद्धा जे काही यांच्या सुखदुःखात सुरवसे परिवाराच्या किंवा या पूर्ण खारवटवाडीच्या सुखदुःखात आम्ही नेहमीच त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे किंवा ते सुद्धा आमच्याबरोबर राहिलेले आहेत. त्यामुळं हा माझा घरचाच प्रभाग आहे. तुम्हाला माहिती आहे, आज मी पूर्ण सांगोल्यातल्या प्रत्येक प्रभागामध्ये जातोय, पण हा प्रभाग मी मुद्दामून थोडासा मागं ठेवला होता की यांच्याकडे येऊन मला हे माहीत होते 100% हे माझ्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि हा जर भाग जर तुम्ही बघितलात तर हा वाड्या वस्त्यांचा भाग आहे. तर तुम्हाला माहिती आहे आज माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण मी एकटाच सगळीकडं जातोय आणि प्रत्येक डोअर टू डोअर प्रचार करतोय. तर जे लोक शेतामध्ये गेलेले आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा मी पोचायचा आज दिवसभरामध्ये प्रयत्न करणार आहे, मी करतोय. आणि मला असं वाटतंय की हा घरचाच प्रभाग असल्यामुळं मला अगदी सांगायची गरज लागत नाही आहे. त्यांना माझी उमेदवारी आल्यामुळे नक्कीच खूप आनंद झालेला आहे आणि ते सगळे लोक माझ्या पाठीशी उभे राहतील असं मला नक्की वाटतंय. या 11 नंबर प्रभागातून जो खारवटवाडीचा जो बूथ आहे किंवा हा जो भाग आहे त्याच्यातून 100% मला लीड मिळेल असं मला वाटतंय.
प्रचार कशा पद्धतीने सुरू आता शहरातला पूर्ण आपला झाला आहे कव्हर?
हो, माझा प्रभाग पूर्ण प्रभाग वाईज प्रत्येक प्रभागात मी पोचलेलो आहे. तुम्हाला जसं माहिती आहे तसं आपल्या विद्यामंदिर परिवाराच्या माध्यमातून माझे टीम्स सगळीकडे फिरतायत. अगदी एक एकदा दोन दोनदा, म्हणजे ज्या दिवशी मला चिन्ह मिळालं त्या दिवशी अगदी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत प्रत्येक घरोघरी माझे लोक जाऊन काय चिन्ह आहे, एअर कंडिशनिंग हे सगळ्यांना सांगून आलेले आहेत, क्रमांक किती आहे ते सांगितलेलं आहे आणि लोकांना खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे अगदी कमी वेळेत सगळ्या प्रभागामध्ये टीम असल्यामुळं मी सगळ्यांपर्यंत पोचलेलो आहे. मी स्वतः जे काही पार्ट राहिलेले आहेत सांगोल्यातले ते या 2 ते 3 दिवसामध्ये कव्हर करणार आहे. वेळ माझ्याकडे थोडा आहे, पण मी 100% सगळ्यांकडे पोचण्याचा प्रयत्न करतोय. असा एकही प्रभाग नाही आहे सांगोल्यात जिथं मी नाही गेलेलो, पूर्ण प्रत्येक प्रभागात मी पोचलेलो आहे.
वाडी वस्तीवरील विकासाबाबत काय सांगू शकाल?
वाडी वस्तीवरील विकासाबाबत म्हटलं तर वाड्या वस्त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी लाईट्सचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे लाईट्स तिथं आलेले नाहीत किंवा सोलार बेस आपण लाईटच्या सिस्टीम करून इंडिपेंडंटली असं लाईटिंग त्या भागासाठी आपण करू शकतो. रस्तेचा प्रॉब्लेम इथं आहे, त्यानंतर सांडपाण्याचा काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला वाड्या वस्त्यांवर करायच्या आहेत किंवा करू शकतो आपण त्या माध्यमातून. कारण एकाच प्रभागात काही शहरी भाग आहे, काही वाड्या वस्त्यांचे भाग आहेत, पण दोन्हीकडं खूप वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे. तर ज्या त्या प्रभागाप्रमाणे, ज्या त्या वस्तीप्रमाणे आपल्याला तिथले प्रश्न घ्यायला लागणार आहेत. मी जसं मागंही प्रत्येक माझ्या बाईट्स किंवा इंटरव्ह्यूमध्ये म्हणलं की या गोष्टी काही एका दिवसात लगेच होण्यासारख्या नाही आहेत, पण याचा अभ्यास करून त्याच्या कुठल्या ग्राम विकास सडक योजना किंवा अशा विविध योजना सरकारकडं आहेत त्याचा पाठपुरावा करून आपण हळूहळू का होईना पद्धतीनं पूर्ण वाड्या वस्त्यांचा विकास आपण करू शकतो.
सांगोला शहरामध्ये 100 ते 200 कोटी रुपये निधी खर्च झाला असं विरोधकाकडून सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात सेवा सुविधा काय दिसत नाही अशी नागरिकांच्या तक्रार आहे.
बरोबर आहे, कारण काय आहे की जे काही निधी आले ते एखादं काय म्हणतात इमारत किंवा काय असं बांधण्यासाठी झाले किंवा एखाद्या समाजाचा विचार करून झाले. ज्या बेसिक गोष्टी आहेत, मूलभूत ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत, ज्याच्यामध्ये रस्ते आहेत, त्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याची सोय असेल किंवा ज्याच्यामध्ये लाईटची सोय असेल किंवा बाकीचं जे काही आहे असं जास्त काही करण्यात आलं नाही.
रस्ते, गटारे.
किंवा मागच्या वेळेचा जो काही त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक प्रभावी टीम तिथं नगरपालिकेत काम करणारी पाहिजे होती, ज्याला थोडासा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आहे, अशी उणीव तिथं खूप होती. त्यामुळं निधी आला पण तो काही परत पण गेला. म्हणजे त्याच्यावर जर काम नाही झालं किंवा जे काही दोन लोक तिथं काम करत होते पूर्वीचे, त्यांच्यात एकमेकात जी काही वैचारिक मतभेद होते, वैचारिक म्हणण्यापेक्षा त्यांनी एकमेकाला पटवूनच घेतलं नाही, त्यामुळे बराचसा नगरपालिकेचा निधी परत सुद्धा गेला. तर अशा पद्धतीनं न होता एक चांगले अभ्यासू लोक तिथं यावेत म्हणूनच मी आणि माझी जी काही टीम आहे, माझ्याबरोबरचे जे लोक आहेत सगळे या आम्ही निवडणुकीमध्ये आलेलो आहेत. आणि मला असं वाटतं की नागरिकांनी हा उद्देश लक्षात घेऊन 100% मला त्यांचं पाठबळ मिळतंय. मी आज सगळ्या लोकांच्यात जातोय, लोकांना ही उमेदवारी 100% आवडलेली आहे आणि मला खूप चांगला पाठिंबा सगळ्या लोकांकडनं मिळतोय आणि मला 100% मला यशाची माझी खात्री आहे की 2 तारखेला जे मतदान होणार आहे आणि 3 तारखेला जो रिझल्ट येणार आहे त्याच्यामध्ये लोक या विकासाचा विचार नक्की करतील.
या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करतात?
या प्रभागातील नागरिकांना मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की हा माझा स्वतःचा प्रभाग असल्यासारखा आहे, माझं लहानपण बऱ्यापैकी इथं गेलेलं आहे. तर हे लोकांना माहिती आहे, म्हणजे ज्या ज्यावेळी आम्हाला झपक्यांना इथं काही काम करायची संधी मिळाली त्यावेळी आम्ही या भागामध्ये येऊन काम केलेलं आहे. माझी वडलोपार्जित शेतीसुद्धा याच भागामध्ये आहे, त्यामुळे या लोकांची आमची एक कनेक्ट आहे, आमची एक नाळ जी जोडलेली म्हणतात ती आहे. त्यामुळं इथं खूप चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे मला. आज जर तुम्ही वाड्या वस्त्यांवर गेलात तर तिथल्या नागरिकांबरोबर मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी लोक बरेचसे घरपट्टीबद्दल, आकारणीबद्दल तक्रारी किंवा त्यांच्या तक्रारी आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही गावामध्ये ज्या पद्धतीनं घरपट्टीची आकारणी केलेली आहे त्याच पद्धतीनं तुम्ही वाड्या वस्त्यांवर केलेली आहे आणि जी पूर्णपणे चुकीची आहे. कारण लोकांनी जनावरं बांधण्यासाठी किंवा हे बांधण्यासाठी काही तात्पुरत्या टेम्पररी स्वरूपातल्या शेड्स उभारलेल्या आहेत, पण त्याला सुद्धा तुम्ही पूर्ण बांधकाम असं पकडून या नियमाखाली तुम्ही घरपट्टी तिथं हे केलेली आहे. किंवा पाणीसुद्धा जे मीटरवर पाणी आहे त्याची पाणी पट्टीची आकारणी करताना मीटरप्रमाणे न होता लमसम प्रकारे काही आकारणी झालेली आहे, म्हणजे त्यामध्ये पण बऱ्याचशा तफावती आहेत. तर निश्चित वाड्या वस्त्यांवरच्या लोकांसाठी ज्यावेळी लोक मला संधी देतील त्यावेळी या घरपट्टीमधलं व्यवस्थीकरण कसं करता येईल, पाणीपट्टी कशी आपल्याला व्यवस्थित आकारता येईल याबद्दल मी 100% प्रयत्न करणार आहे. कारण मी जिथं जिथं फक्त याच भागात नाही, ज्या ज्या भागात वाड्या वस्त्यांवर गेलोय तिथं हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांनी माझ्याशी डिस्कस केला आहे आणि याच्यावर 100% मला संधी मिळाल्यानंतर जी एक चांगली टीम आहे त्याच्या थ्रू आम्ही या गोष्टीवर 100% काहीतरी उपाय काढणार आहे.